सांगनोरे येथे असलेला जिओ कंपनीचा टॉवर गेल्या काही महिन्यापासून बंद असल्यामुळे स्थानिक जिओ सिम कार्ड धारक त्रस्त झाले आहे. त्याबद्दल आक्रमक भूमिका घेऊन स्थानिकांनी केलेली तक्रार आपण पाहूया. ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, सांगनोरे.
गाव ग्रामपंचायत सांगनोरे हे पुनर्वसनाचं गावठाण आहे आणि या ठिकाणी जिओचा टॉवर लावलेला आहे. तो गेली सप्टेंबर ते ऑक्टोंबर जुलैपासून आमच्या गावामध्ये ही रेंज येत नाही. हा टॉवर जो लावलेला आहे ते जिओवाले आमची फसवणूक करतात. आम्ही रिचार्ज भरतो, आम्ही मोलमजुरी करून पैसे भरतो आणि फोन आमचा चालू व्हावा, आमचा मोबाईल चालू राहावा म्हणून यासाठी आम्ही प्रयत्नशील. आमचा रिचार्ज भरूनसुद्धा आम्हाला ही सेवा मिळत नाही आणि सेवाही मिळत नसून आणि रेंजचं येतच नाही. का येत नाही तर जिओवाले आमची फसवणूक करायला लागलेत. तसं जर जमत नसेल, रेंज जर आम्हाला पॉवरफुल द्यायची नसेल तर हा टावर तुम्ही पाहिजे उतरवून नेऊ शकता. जिओच्या कंपनीवाले कोण असतील ते संचालक मंडळ असेल जिओचा, कोणी पदाधिकारी असेल, या लोकांनी ती दखल घेऊन तसेच आम्ही एक मान्य निवेदन आमचे मान्य तहसीलदार जुन्नर तालुक्याच्या तालुका दंडाधिकारी यांनासुद्धा एक आम्ही प्रत देणार आहोत. कारण आमची गैरसोय काय करता, आम्ही धरणग्रस्त भागातले, दुर्गम पट्ट्यातले, मावळ पट्ट्यातले रहिवासी आहोत आणि हे पुनर्वसनाचं गावठाण आहे. तरीही सर्वांनी ही दखल घेऊन पदाधिकाऱ्यांनी आमचा जिओचा टावरची रेंज तरी द्या, नाही तर हा जिओचा टावर काढून तरी घ्या तुम्ही. हां, एवढं बोलून मी संबंधित अधिकाऱ्यांना एक विनंती करतो की हा जिओचा रेंज आम्हाला पॉवरफुल मिळाली पाहिजे. तुमची ओडाची वोडाफोनची आहे, एअरटेल आहे आणि आयडियाची रेंज चालते आणि जिओ तुम्ही ही कंपनी निर्माण केली आणि मग ही आमची फसवणूक का? आम्ही दर महिन्याला ते 350 ते 500-600 रुपये आम्ही मोबाईलला रिचार्ज मारतो आणि रिचार्ज मारूनसुद्धा आम्हाला ही जर काही परिस्थिती अशी जर होत असेल किंवा नातलगांना किंवा सोयरे धायरे पाहुण्यांना जर आम्हाला फोन करायचा असेल तर त्यावेळेला आमचा फोन डायरेक्टली बंदच असतो. म्हणून इतरांचासुद्धा आमच्याबद्दल गैरसमज होतो. तर जिओवाल्यांनी ही काळजी घ्यावी आणि ही तक्रार आमची नोंद करून घ्या. जिओचे अधिकारी कोणी संबंधित अधिकारी असतील त्यांना जर झोप आली असेल तर त्यांनी झोप उडवा आणि आमचा हा जिओचा टावर चालू ठेवा कायमचा, नाहीतर हा टावर तुमचा उतरून न्या. हा, ही आमची तुम्हाला कळकळीची ग्रामस्थांची सर्वांची विनंती आहे.
नाव गणपत बुधा गवारी, सांगनोर गावचे उपसरपंच. मी तुम्हा कंपनीवाल्यांना विनंती करतो की ह्या लोकांनी रिचार्ज मारूनसुद्धा यांना जिओ कंपनीला विनंती करतो की या लोकांना जे रिचार्ज मारतात ते रिचार्ज तुमचे टावरला रेंज नसल्यामुळं या ग्रामस्थांची ओरड असल्यामुळं मी तुम्हाला विनंती करतो की कृपया हे टावरचं काम त्वरित करा, नाहीतर हे टावर तुम्ही नेलं तरी चालेल, अशी ग्रामस्थांची विनंती आहे. एवढं बोलून मी थांबतो.
मी सांगनोर गावचा माजी तंटामुक्ती अध्यक्ष. माझे जिओ टावरवाल्यांना एवढंच मागणी आहे की आमच्या गावात 2-3 महिन्यापासून या रेंजची मोठी समस्या आलेली आहे. त्यामुळे पाहुणे रावळे स्थानिक लोकांना फोनसाठी बरीच कसरत करावी लागते. त्यासाठी बऱ्याच जणांनी हे जिओ सिम कार्ड बंद केलेलं आहे. तरी जिओ कंपनीवाल्यांना सांगणे, तुम्ही त्वरित याची दखल घ्यावी, नाही तर हा तुमचा टावर घेऊन जावा, अशी ग्रामस्थांची मागणी आहे.